नमस्कार देशबांधवांनो, From Rajan's Desk चॅनलवरील स्मरणगाथा क्रांतीवीरांची मालिकेतील या भागात आपण ऐकणार आहोत दिल्ली असेंब्ली बॉम्बस्फोट कटात महत्त्वाची भूमिका बजावणारे क्रांतीवीर जयदेव कपूर यांची कहाणी. वंदे मातरम. क्रांतिकारक जयदेव कपूर यांचा सशस्त्र क्रांतीवर विश्वास होता. किशोरावस्थेत त्यांची हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनमध्ये सामील होण्याची इच्छा होती. त्यांची चंद्रशेखर आझाद यांच्याशी भेट झाली आणि ते भगतसिंगांचे सहकारी बनले. दिल्लीच्या असेंब्ली हॉल बॉम्बस्फोटाच्या कटात त्यांचा सक्रिय सहभाग होता. जयदेव यांचा जन्म 24 ऑक्टोबर 1908 या दिवशी दिवाळीच्या पूर्वसंध्येला उत्तर प्रदेशातील शहाबाद येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. पुढे त्यांचे कुटुंब हरदोई शहरातील मंगलीपुरवा येथे राहू लागले. त्यांचे वडील शालिग्राम कपूर हे आर्य समाजाचे सदस्य होते. जयदेव यांनी बालपणातच छोटे महाराज आणि ठाकूर रामसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे प्रशिक्षण घेतले होते. शालेय शिक्षण घेतल्यानंतर 1925मध्ये त्यांनी कानपूरच्या DVA inter कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथे शिकत असताना 1926मध्ये ते शिववर्मा यांच्यासमवेत सचिंद्रनाथ सन्याल यांनी स्थापन केलेल्या हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनमध्ये सहभागी झाले. जयदेव यांच्यावर बनारसमध्ये क्रांतिकारकांचे जाळे विकसित करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यानुसार त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठामध्ये विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. त्या काळात त्यांना भगतसिंग आणि चंद्रशेखर आझाद अशा क्रांतिकारकांचा सहवास मिळाला. लिंबडी वसतिगृहात त्यांच्यासोबत भगतसिंग अनेक दिवस राहिले होते. त्यामुळे त्या दोघांची चांगली मैत्री झाली होती. जयदेव कपूर देशभरातील क्रांतिकारकांच्या प्रमुख बैठकांना उपस्थित राहू लागले होते. फिरोजशहा कोटला किल्ल्याच्या अवशेषांमध्ये होणाऱ्या बैठकांनाही ते उपस्थित राहू लागले. या बैठकीत हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे प्रशासकीय आणि लष्करी असे दोन विभाग होते. जयदेव हे त्याच्या लष्करी विभागात होते. त्यांनी आग्रा येथे बॉम्ब बनवण्याचे प्रशिक्षण घेतले. जयदेव, शिववर्मा आणि शिवराम हरी राजगुरू यांनी तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन याच्या हत्येची योजना आखली होती. ICS अधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या मेजवानीला आयर्विन उपस्थित राहणार होता. तेव्हा राजगुरू यांनी इशारा दिल्यावर जयदेव यांनी आयर्विनच्या गाडीवर बॉम्ब फेकण्याचे ठरले होते. जर जयदेव चुकले तर वर्मा आणखी एक बॉम्ब फेकणार होते. त्या रात्री मेजवानी संपल्यानंतर व्हॉइसरॉयने त्याची गाडी तिघा महिलांना घरी सोडण्यासाठी पाठवली.
हे राजगुरूंनी पाहिले होते. त्यामुळे त्याची गाडी जात असताना त्यांनी जयदेव यांना कोणताही इशारा केला नाही. साहजिकच त्यांची योजना यशस्वी झाली नाही. परंतु नजरचुकीने होऊ शकणारी महिलांची हत्या टळल्याबद्दल सर्व क्रांतिकारकांनी त्यांचे कौतुक केले. नंतर 8 एप्रिल 1929 या दिवशी दिल्लीच्या असेंब्ली हॉलमध्ये बॉम्ब फेकण्याचे क्रांतिकारकांनी निश्चित केले. त्या दिवशी ब्रिटिश राज्यकर्त्यांकडून सार्वजनिक सुरक्षा विधेयक मांडले जाणार होते. असेंब्लीमध्ये विधेयक मंजूर झाल्यानंतर त्याचा कायदा होणार होता. ब्रिटिशांच्या विरोधात जो कोणी आवाज उठवेल तो आवाज दडपण्याचा हेतू या विधेयकामागे होता. ब्रिटिशांच्या या वादग्रस्त सार्वजनिक सुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ दिल्ली असेंब्ली बॉम्बस्फोट कटात जयदेव यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी स्वतःला दिल्ली कॉलेजमधील अर्थशास्त्राचे विद्यार्थी असल्याचे सांगून असेंब्ली लायब्ररी वापरण्याची परवानगी मिळवली होती. त्यानंतर त्यांनी एका सुरक्षा अधिकाऱ्याशी ओळख करून घेतली. या अधिकाऱ्याने त्यांना असेंब्लीमध्ये येण्यासाठी स्वीकृतीपत्र मिळवण्यात मदत केली. त्यानंतर जयदेव हे आपल्या सहकाऱ्यांना असेंब्लीची इमारत पाहण्यासाठी घेऊन जात असत. हा बॉम्बस्फोट घडविण्याच्या एक दिवस आधी जयदेव आणि भगतसिंग एकमेकांना भेटले. तेव्हा भगतसिंग म्हणाले, उद्याच्या असेंब्लीमध्ये बॉम्बस्फोट झाल्यावर इतिहास बदलेल. इंग्रजांना या देशातून पळून जावे लागेल. आपल्यासारखे क्रांतिकारक या पावन धर्तीवर जन्म घेत राहतील. भावी पिढ्यांसाठी आपल्या काही आठवणी राहिल्या पाहिजेत. भगतसिंग यांच्या बोलण्याच्या मागचा उद्देश जयदेव यांना कळला. त्यांनी भगतसिंग यांच्याकडे त्यांची आठवण म्हणून काहीतरी देण्याची मागणी केली. त्यावेळी भगतसिंग यांनी त्यांचे बूट आणि क्रांतिकारक सचिंद्रनाथ सन्याल यांच्याकडून भेट मिळालेले घड्याळ त्यांच्याकडे सुपूर्द केले. त्यावेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत क्रांतिकार्याची मशाल पेटती ठेवण्याचा निर्धार जयदेव यांनी केला. असेंब्ली बॉम्बस्फोटानंतर दिल्लीतील वातावरण तापले. जयदेव तसेच वर्मा आणि डॉक्टर गयाप्रसाद कटियार यांनी बॉम्बचा कारखाना सहारनपूर येथे हलवला. दवाखान्याच्या नावाखाली बॉम्बचा कारखाना चालवण्याची त्यांची योजना होती. वर्मा आणि जयदेव हे कंपाऊंडर म्हणून काम करत होते. या तिघांच्या कारवायांमुळे काही स्थानिक लोकांना आणि पोलिसांना त्यांच्याबद्दल संशय निर्माण झाला. काही काळानंतर मथुराच्या पोलीस उपाधीक्षकांनी दवाखान्यावर छापा टाकण्याचे आदेश दिले.
तेव्हा दवाखान्याच्या नावाखाली बॉम्बचा कारखाना पाहून ब्रिटिशांना धक्का बसला. पोलिसांनी त्या सर्वांना अटक केली. त्यानंतर त्यांना लाहोरला पाठवण्यात आले आणि लाहोर कटात त्यांचेही नाव गोवण्यात आले. त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. अंदमानमधील सेल्युलर जेलमध्ये काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना ब्रिटिश पोलिसांकडून मिळणाऱ्या वागणुकीच्या निषेधार्थ क्रांतिकारकांनी केलेल्या उपोषणात जयदेव यांचाही सहभाग होता. त्यांनी 60 दिवस उपोषण केले. या काळात त्यांना रोज 30 वेताचे फटके मारण्यात येत होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हा छळ त्यांनी सहन केला. 21 फेब्रुवारी 1946 या दिवशी त्यांची तुरुंगातून सुटका करण्यात आली. तुरुंगातून सुटल्यानंतर ते हरदोई येथे त्यांच्या गावी परतले. वयाच्या 86व्या वर्षी 19 सप्टेंबर 1994 या दिवशी क्रांतीवीर जयदेव कपूर यांचे मंगलीपुरवा येथील राहत्या घरी निधन झाले. भगतसिंग यांनी दिलेले बूट आणि क्रांतिकारक सचिंद्रनाथ सन्याल यांचे घड्याळ या दोन्ही गोष्टी जयदेव यांनी भगतसिंग यांची आठवण म्हणून अखेरपर्यंत जपून ठेवले होते. भारत माता की जय. स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.